नमस्कार, आपण पाहतात solapur news20. Ayaz Ashfaq Shaikh हा हाती लोखंडी कोयता घेऊन दुकानासमोर आला. फिर्यादीवर त्याने आरोप केला की, तुम्ही मागील प्रकरणात माझे नाव पोलिसांना का सांगितले, असे म्हणत तो रागावला आणि दुकानाच्या काउंटरवरील कॅटरिंग ठेवलेल्या काचेच्या फ्रीजवर कोयत्याने जोरदार वार केला. या हल्ल्यामुळे फ्रीजला अंदाजे 10 ते 12 हजार रुपये इतक्या नुकसानाचे झाल्याची तक्रार नमूद आहे. आरोपीने फिर्यादीला घाबरवताना तुला जिवंत सोडणार नाही, असे धोकादायक इशारा दिला आणि तेथे उपस्थित लोकांमध्ये सार्वजनिक ठिकाणी दहशत पसरविली, असे फिर्यादीच्या तक्रारीत म्हटले आहे. त्वरित नोंद झालेल्या तक्रारीनंतर पोलीस पथक तेथे घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर त्या आरोपीला अशा परिस्थितीमध्ये पोलिसांनी चालवत नेले.
हाय, शेख नाव माझं.
ते नाही, पण तुला आम्ही काय बोललो का?
हा हा, तुमच्या पोराचं माझी क्लासमेट आपण, बरोबर आहे. तू दहावीत, मी नववीत.
मुद्द्याचं बोल.
ह्यानं नाव माझ्यामुळे कशामुळे दिलं?
कोणी दिलं?
कधी
कोणी सांगितलं तुला नाव?
इथं बांधणार मला, म्हणजे मी आता आतमध्ये 1.5 महिना आत काढला, मला मला नाव माहित असणार.
ए बाळा, इकडे बघ, आम्ही तुला कोणी सांगितलं? आम्ही नाव सांगितलं हे? हा.
बरोबर आहे. होय, चालेल. आत्ता लय भारी आला हो स्टेशन.